नमस्कार, आज आपण मस्त खरपूस असे दाणे भाजून घेणार आहे. उपासासाठी, दाण्याच्या लाडवासाठी, चटणीसाठी जेव्हा आपल्याला भाजलेले दाणे लागतात तेव्हा ते कसे भाजून घ्यायचे, चला तर पाहूया. सगळ्यात पहिले मी एक कप दाणे घेतलेले आहे आणि थोडीशी मोठी कढई घेतली आहे ज्यामध्ये हे दाणे व्यवस्थित आपल्याला काढून घेता येतील आणि मंद आचेवर आपल्याला भाजायचे. एक कप दाणे भाजायला फक्त लाग चार ते पाच मिनटं लागतात, त्याहून जास्त बिलकुल लागत नाही. मंद आचेवर तेही पण फार सोपं आहे. सतत दाणे हलवत राहायचे. हळूहळू आपल्याला दाण्यांचा रंग बदलताना दिसतो. पहिले छान लाल चुटक होते, मग हळूहळू दाण्यावर काळे डाग यायला लागतात आणि त्यानंतर आपल्याला तीन साडेतीन मिनटानंतर दाण्याचं साल निघताना दिसतं. थोडे गरम असतात, हळू फटकन असं काढता येतं. जर फटकन साल निघाला याचा अर्थ आपले दाणे भाजले गेलेले. काही थोडंसं प अलटपलट करून घ्यायचं आणि गॅस बंद करून टाकायचं. दाण्याचं साल निघताना पाहिल्यावर सुद्धा गॅस बंद केला तरी चालतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कढईमध्ये तसेच राहू द्यायचे. अर्धा तासात ते दाणे छान थंड होतात. मग तीच कढई हातात पकडून ताटलीमध्ये ओतून द्यायचे ते दाणे आणि मग त्याचे साल फटाफट निघायला लागतात. आता हे दाण्याचे साल तुम्ही पाहू शकता, छान निघतात ते. सगळ्या दाण्यांचे साल व्यवस्थित निघतात ते आणि अक्षरशः पाच मिनटाच्या आत हे दाणे भाजले गेले. फक्त त्यांना थंड व्हायला अर्धा तास लागतो. आता या दाण्यांचे आपण साल काढून घेऊया. तुम्हाला सालासकट दाणे आवडत असतील तर ते पण फार छान, नसेल आवडत तर अशा पद्धतीने आपण साल वेगळं काढू शकतो. भाजलेले दाणे आपले तयार झाले आहेत.